अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले वंदे भारत एक्स्प्रेसचे विस्तारीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला असून मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस आता 26 ऑगस्टपासून नांदेड इथून धावणार आहे. त्यामुळे वेळापत्रक विस्कळीत झालंय. या निर्णयामुळे प्रवाशांमध्ये नाराजी देखील पसरली आहे.
छत्रपती संभाजीनगर औद्योगिक तसेच पर्यटनाची राजधानी असूनही येथे लांब पल्ल्याची एकही रेल्वे नाही. नुकतीच सुरू झालेली वंदे भारत एक्सप्रेस ही जालना येथून सुरू होती. त्यामुळे येथील उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी सोयीची झाली होती. आता तिचा विस्तार नांदेडपर्यंत केल्याने येथील वेळेतही बदल झाला आहे. त्याचबरोबर येथील आसन कोट्यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला नांदेडपर्यंत वाढवण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयाने घेतला आहे. या निर्णयामुळे नांदेड आणि परभणी परिसरातील प्रवाशांना थेट मुंबईला जाण्याची सुविधा मिळणार असली तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये नाराजीचे वातावरण आहे. नांदेड विस्तारामुळे वंदे भारतची वेळ बदलली असून छत्रपती संभाजीनगरकरांना यामुळे वेळेची गैरसोय होणार आहे. उद्योग, व्यवसाय, शैक्षणिक कारणे आणि वैयक्तिक प्रवास करणाऱ्यांना आता वेळेत मुंबई गाठणे कठीण होणार असल्याची भावना व्यक्त केली जाते.